नमस्कार माता बहिणींनो, तर बातमी आलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये. महिलांसाठी धक्कादायक ही बातमी आहे. तर बघा, धक्कादायक म्हणजे आणि आनंदाची सुद्धा बातमी आहे. तर दोन बातम्या आहेत, एक आहे आनंदाची आणि एक आहे धक्कादायक. तर बघा, लाडक्या बहिणीचे टेन्शन देणारी ही बातमी आहे. बघा, आता लाडक्या बहिणींना या बातमी ऐकल्यानंतर टेन्शन येणार आहे. तर बघा, टेन्शन काय येणार आहे? या महिलांना मिळणार नाही एप्रिल महिन्याचा हप्ता. तर बघा, आता याच्यामध्ये काही नियम आणि अटींची जोरदार पडताळणी होणार आहे. बघा, काय आहेत नियम, काय आहे अटी आणि सोबतच दहावा हप्ता कधी मिळणार या संदर्भामधील आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग या ठिकाणी जाणून घेऊया माहिती. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिलचा हप्ता काही लाभार्थ्यांना मिळणार नाही. तर बघा, या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो महिलांसाठी ही एक चिंतेची बाब आहे. कोणाला हप्ता मिळणार नाही याची कारणे काय आहेत? तर बघा, ही जी काय योजना आहे हे मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी 1 जुलै 2023 पासून सुरू करण्यात आली होती. तर महिलांना 1500 रुपये या योजनेअंतर्गत मिळतात आणि आतापर्यंत 2.74 कोटी या महिला योजनेचा लाभ घेत आहे. मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना 9 हप्ते या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. परंतु आता दहाव्या हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी आता एप्रिल 2025चा हप्ता येण्याची वेळ आलेली आहे, परंतु काही महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही अशी माहिती समोर आली आहे. ज्या महिला या योजनेच्या निकषामध्ये बसत नाही अशा महिलांना यापुढे हप्ता मिळणार नाही. तर बघा, अर्ज पात्र या ठिकाणी ठरण्यात आले आहे. बघा, तर एप्रिलचा हप्ता नेमकं कोणाला मिळणार नाही? तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही निकष आहे या निकषात ज्या महिला बसणार नाही त्यांना हप्ता मिळणार नाही, कारण आता जबरदस्त पडताळणी सुरू होत आहे. तर बघा, ती म्हणजे की तुमच्या उत्पन्नाची आता पडताळणी होणार आहे. तर लक्षामध्ये घ्या, तुमचे जे काय उत्पन्न आहे याची पडताळणी होणार आहे. तुमचे उत्पन्न 2.5 लाख असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता हप्ता मिळणार नाही. आणि तुमच्या नावावर वाहन असेल किंवा सरकारी नोकरीला असताना तुम्ही किंवा महाराष्ट्राच्या बाहेरमधून जर तुम्ही आले असाल तर तुम्हाला आता या योजनेचा लाभ बंद होणार आहे. आणि दहावा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची बातमी आहे. तर बघा, आता नेमकं झालेलं काय आहे, जी काय अर्जांची पडताळणी आहे ही जोरदार सुरू झालेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे पात्रता निश्चित करणारे सरकारने उत्पन्न पडताळणी प्रक्रिया सुरू केली आहे. ज्या महिलांचे उत्पन्न निकषांपेक्षा जास्त असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अद्याप अनेक महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी बाकी आहे, त्यामुळे एप्रिलचा हप्ता प्रमाणात लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. तर बघा, हप्ता जे काय आहे लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. तर नेमकं आता हप्ता कधी मिळणार? तर बघा, तुम्हाला 4 ते 5 दिवस देखील वाट पाहावी लागणार आहे, कारण यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ येत आहे ज्यामध्ये महिलांना खोटी बातमी दिली जाते. तर बघा, तसं काही नाही, हप्ता उद्या येणार नाही, तर हप्त्याला केवळ 5 दिवस तरी शिल्लक आहेत. आणि बघा, हप्ता तुम्हाला 2100चा मिळणार नाही, हप्ता हे तुम्हाला 1500 रुपयांचाच मिळणार आहे. तर ही होती आजची अपडेट आणि उद्याच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद.